आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटील साहेबांचं नाव.
मान्यवरांसाठी मस्त स्टेज बनवलाय. आपले भूमिपुत्र येतील त्यांच्यासाठी हॉलमध्ये बसण्याची जागा बनवली, कोणाची पण व्यवस्था केली. भाकरी दिसते तुम्हाला आणि कोळंबीचा आंबाट केलाय बघा, जवला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आलोय मी आज नवी मुंबईच्या मोठ्या आंदोलन रॅलीमध्ये. ही जी रॅली आहे, जे आमचे लोकनेते आहेत दि.बा पाटील साहेब यांचा नाव एअरपोर्टला मिळावा या मागणीसाठी, तर हजारो गाड्या या रॅलीमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. पण एकच नारा असणार आहे, तो म्हणजे दि.बा पाटील एअरपोर्ट. तर आत्ता सध्या मी एन एम एम सी जवळ आहे. सकाळी नऊ वाजता भिवंडीवरनं रॅली निघाली आहे, ती आता थोड्याच टायमाने आपल्या इथपर्यंत पोहोचणार आहे. तोही दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणखी या रॅलीमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय तेही सांगण्याचा प्रयत्न करतो.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल.
तर रॅली आलेली आहे आपल्या एन एम एम सी बेलापूरमध्ये. कुठनं आलो? अरे वा, बोनकोडे गावावरनं दिसतात बघा. हा, आणखी आपले मित्र कुठनं आलो? नेरुल, नेरुल गाव, नेरुल गावावरनं. Thank you, thank you. लोकनेते दि.बा पाटील मानवंदना कार रॅली. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कुठनं आलो तुम्ही? डोंबिवली. डोंबिवली, डोंबिवलीवरनं आलेत बघा. नमस्कार.
व्हिडिओ असतात ना तुमचे?
हो हो, thank you. गाड्याच गाड्या दिसतात तुम्हाला. सर्व आपले भूमिपुत्र जेवढे आहेत ते सर्व एकत्र आलेत बघा.
नावाचा होणार विमानतळ, साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
चला तर आलोय आपण मॅकच्या गाडीमध्ये. मॅक, कसं आहेस?
गाडी चालवतो मी आहे, भाऊची गाडी आपल्या, आणि एकदम मजेत,
हो हा आणि सॅमी मित्र पण दिसते बघा आपला. काय बोलणार, कशी चालली रॅली?
एकदम मजेत. आज अरे रॅली एक नंबर आहे आणि मला असं वाटतं आपण जेवढा विचार होता त्यापेक्षा जास्त पटीने, पण जाम भारी आहे.
हा हा
फक्त एवढं आहे का जो क्राऊड आहे ते बाई सरकारने जरा विचार करावा ना, नाव द्यावा, द्यायलाच पाहिजे.
हा नक्कीच नाव द्यावा. सर्व भूमिपुत्र एकत्र आलेत. सॅमी, तुझा काय मत आहे?
सरकारने जर आता नाव नाही दिलं ना तर यांना वोटिंगच करायची नाही.
हा
हा बरोबर की नाही?
हा
जेव्हा वोटिंग पाहिजे असतं तेव्हा घरोघरी वोट मागायला फिरतान, भाड्याने माणसं आणतान वोटिंग साठी.
हम्म
मग आज आवडं आपल्याला विमानतळाला नाव द्यायचं, मग आज का नाही येत कोणी?
हो आणि नाव दिलेलं
अरे आपले
असा पण नाव
पण आहे.
पण
डिक्लेअर केलेला होता, नाव डिक्लेअर करून ते बी
हा, डिक्लेअर केलेलं आहे.
आणि
हा हा
सत्तेसाठी नाव डिक्लेअर केलं.
आपले पण असे काही आमदार आहेत, खासदार आहेत, भरपूर असे आहेत, ते पण नाही आले.
हा हा
मग तुम्ही जेव्हा वोटिंग असतं तेव्हा काय येता? डायरेक्ट भोगच वोटिंग करू या वर्षी.
बरोबर बरोबर. हा, आणि रुपांश पण आलाय बघा रॅलीमध्ये.
कसं वाटतं रुपांश, काय वाटतं तुला?
कसं वाटतंय? क्राऊड बघा, त्या गाड्याच गाड्या.
लो बाबा बाबा यो क्राऊड.
आणि इथे योगेश म्हात्रे साहेब दिसतात बघा. नमस्कार, जय दि.बा पाटील.
जय दि.बा पाटील.
हो, भिवंडीवरनं ना? भिवंडीवरनं आलेत बघा. आणि आणखी मित्र आपले बघा. जय दि.बा पाटील.
जय दि.बा पाटील.
नमस्कार नमस्कार. मस्त मस्त. कुठनं तुम्ही? भिवंडी. अरे वा, भिवंडीवरनं सर्व आपले मित्र दिसतात बघा. तर आहोत आपण आता बेलापूरच्या ब्रिजवर आणि बघा किती गाड्या आल्यात रॅलीमध्ये. हा, आणि आता रेती मंदिरच्या मार्गाने एअरपोर्टच्या मार्गाने जाणार आहे रॅली आहे बघा. कुठनं आलो? करावे धारावे. हा, धारावीचे बघा. हे बघा, हा बघा आणखी मित्र. काय नाव? कुठला तू? डोंबिवली. डोंबिवलीवरनं आलाय बघा. हा, जय दिबा, जय दिबा, जय दिबा.
जय दिबा. तुमचे सबस्क्रायबर आहोत आम्ही.
हो हो, कुठनं? डोंबिवलीवरनं.
डोंबिवली.
हो, नमस्कार नमस्कार.
मुकुंद म्हात्रे, रतन पाटील.
हो, नमस्कार नमस्कार. हो, कुठनं?
जय दिबा. काकोडे, भिवंडी.
भिवंडी. भिवंडीवरनं आलेत बघा. आणि आणखी आपले भूमिपुत्र कल्याणवरनं ना? हा, कल्याणवरनं रॅलीला साथ द्यायला आलेत बघा. बोला जय दिबा.
जय दिवा.
हा,
सिडकोच्या खेळाला नाही फसणार, नका आणू संघर्षाची वेल, नका आणू संघर्षाची वेल.
जय दिबा. चला, फायनली आलोय आपण जासईमध्ये. हा दुतुम आहे, त्याच्या मागेच पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या येणार आहेत, कमीत कमी दोन ते तीन हजार गाड्या येणार आहेत, म्हणून ग्राउंड बघा कसा निवडलाय. जय दिबा.
दादा जय दिबा, जय दिबा.
हा, जय दिबा, जय दिबा.
कुठे काय बोलता?
कुठनं आलो?
भिवंडी, पिंपळघर,
भिवंडी. भिंबळ भिवंडीवरनं भरपूर आपली मंडळी भेटलेली आहे बघा.
बाळ्यामामा समर्थक.
हो, हे बघा, मस्त मस्त. जय आगरी कोली, जय दिबा. हो हो, thank you thank you. चला तर आलोय आपण लोकनेते दि.बा पाटील सांस्कृतिक भवन व मंगल कार्यालय जासईमध्ये.
आणि बघा कसं दिसतंय तुम्हाला, कसा नियोजन, कशी व्यवस्था आहे बघा. पार्किंगची तर व्यवस्था बघितली तुम्ही. आणि इथे बघा हे राकेश तांडेल, कसं वाटतंय?
आमचे मामा आहेत ॲक्च्युली बाल्या मामा, आमचे काकूचे सख्खे भाऊ आहेत. अ, आम्ही आम्ही करायावरून आलेलो आहेत आणि फुल जल्लोषमध्ये आहोत आणि आपल्या विमानतळाला दिबा पाटलाचं नाव मिळालंच पाहिजे.
हे बघा, हेच घोषणा करत करत आम्ही इथपर्यंत आलोय. आणि इथे व्यवस्था बघा हॉलमध्ये, इकडे छत्रपती शिवाजी महाराज आणि दि.बा पाटील साहेबांचा फोटो लावलाय बघा. आणि इकडे तुम्हाला धुतुम, चिरले, पागोटे या गावचे सर्व हुतात्मे दिसतात बघा तुम्हाला. मान्यवरांसाठी मस्त स्टेज बनवलाय आणि जे कोणी आपले भूमिपुत्र येतील त्यांच्यासाठी हॉलमध्ये बसण्याची जागा बनवली बघा. ते हॉलमध्येच नाही पण इथे बघा जेवणाची पण व्यवस्था केली. भाकरी दिसते तुम्हाला, राईस आणि कोळंबीचा आंबाट केलाय बघा. कोळंबीचा आंबाट, जवला, कोलिम ज्याला म्हणतात तेच दिसते तुम्हाला. नमस्कार नमस्कार, काय नाव तुमचं?
नंदा पाटील, मनीषा पाटील.
हो, तुम्ही बनवलंय हे जेवण?
हा, आम्ही बनवलाय.
नंदा पाटील. कुठनं तुम्ही?
कोपरखैरणे आहे.
कोपरखैरणे. कोपरखैरणेवरून आलात. किती माणसांचं जेवण बनवलंय?
टोटल पाच हजार माणसांचा बनवलाय.
पाच हजार जणांचा. अरे बापरे, मग कधीपासून आला तिकडे?
आम्ही तरी वस्तीलाच आलोय, कालच आलोय.
मस्त नियोजन आहे बघा. नमस्कार. हो, कसं वाटतंय हे सर्व बघून?
एकदम सेटअप पण चांगल्या प्रकारे आयोजन वगैरे नियोजन पूर्णपणे मस्त केलेलं आहे आणि सर्वांची सुविधा वगैरे सर्वांना काही अशी कमी नाही भासून दिली साहेबांनी आणि सर्व आयोजक वगैरे आयोजकांनी मस्त त्यांचं पूर्णपणे कार्य एकदम व्यवस्थित केलं.
पाच हजार जणांसाठी किती कोळंबी किती लागली?
कोलंबी बहुतेक साडेचारशे किलो साडेचारशे किलो आणि पाच हजार भाकरी.
बापरे, साडेचारशे किलो.
आणि वरती पण तसंच सेटअप केलं जेवणासाठी वरती सिटिंग दोन हजारची अरेंजमेंट आहे, एवढी सिटिंग आहे वरती.
वरती दुसरी व्यवस्था आहे काय? बोलताय व्हेज पण बनवलाय?
व्हेज पण आहे, व्हेज व्हेज पण आहे.
व्हेज पण, व्हेज पण सुविधा आहे बघा. पण कोलंबी बघून कोण खाणार व्हेज?
कोलंबी आज आणि संडे तर सर्वजण नॉनव्हेज
<laughs> हा, संडेला जास्त उपास नसतो म्हणून बघा. हे व्हेज काउंटर आहे बघा. काय आहे? चवलीची भाजी.
चवळीची भाजी, दाल, भात, पापड आणि भाकरी.
हा, चवलीची भाजी, डाल, भात, भाकरी सर्व काही आहे बघा.
दीडशे लोकांचे अरेंजमेंट केलेले आहे.
छान नियोजन आहे एकदम भारी. हा, व्हेजमध्ये दीडशे लोकांचा,
व्हेजमध्ये दीडशे लोकांचे अरेंजमेंट केले. हो हो कसे आले तर हे अद्याप काम चालू आहे, जर कमी पडलं तर आपण
म्हणजे कुठेच कमी पडून देणार नाही ना. जे कोणी आपले भूमिपुत्र येतात, आगरी कोळी बांधव येतात, त्यांच्यासाठी सर्वांसाठी मस्त व्यवस्था आहे बघा.
बापरे,
कोलब्या खा, कोलब्या. जेवताना नाही काढत, जेवण घेताना काढतोय. काय खातात?
काय आता आम्ही आलो इथे जेवायला, फक्त कोळब्या ना जवळा.
भूमिपुत्र
कोलब्या आणि जवला खा.
करीत सुटलाई, भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार
लाल सलाम, लाल सलाम.
आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटील साहेबांचं नाव. आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटील साहेबांचं नाव.
आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून खरं तर अगदी आपल्या सर्वांच्या मनाचं ठाव घेण्यासाठी कार रॅलीतून थेट भिवंडी ठाणे ग्रामीण मधून या कार्यक्रमातील मुख्य अतिथी या आजच्या कार्यक्रमाला दाखल होताना दिसतात.
भिवंडीपासूनची कार रॅली या ठिकाणी जासईमध्ये आली आणि जासईमध्ये या ठिकाणी जासई गावाने यजमानपद स्वीकारलं. पाच किलोमीटरच्या रांगा लागल्या तसं पोलिसांचा रिपोर्ट होता. खऱ्या अर्थाने लोकनेते दि.बा पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला लागावं म्हणून जी काय आंदोलनं झाली.
आंदोलन केलं, काही लोकांना वाटलं होतं आमच्याशिवाय कोण करू शकत नाही. मी तिथे हजर आहे. हे आपले दशरथ दादा यांना पण करायला चालले होते. नाही, आम्ही सांगितलं दशरथ दादांनी प्रत्येक फोरमवर आपली बाजू चांगली मांडलेली आहे. मंत्रालयात मांडली, दिल्लीला मांडली, मुंबईला मांडली, त्यांच्यासोबत मी साक्षीदार आहे. मला एकच सांगायचं शेवटचं, जर नाव दिलं नाही, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडलं घडलं नेपाळमध्ये, त्याप्रमाणे इथली जनता या सरकारला सोडणार नाही. हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. यासोबत आमच्या नवी मुंबई विमानतळामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे भूमिपुत्रांना, हा पण महत्वाचा प्रश्न आहे. पहिल्या तो प्रश्न घ्या. आमच्या भूमिपुत्राबद्दल नसताना पक्षावर भरती झाली, भरती पक्षावर झाली, ही थांबली पाहिजे असा आमचा म्हणणं आहे. आणि हा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न लढून मिळवूया आणि त्यांच्या लढ्याने माणसातून दिबा पाटील आयुष्यभर लढाई केली आहे, त्यांना लढ्यातून श्रद्धांजली देऊया, एवढंच आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.